घाणेकर साहेब, अ, तुम्ही आता इथे जो गोंधळ घातला पहिला तो काय प्रकार होता?
मुळामध्ये हरकत क्रमांक तीन माझी आहे. हरकत क्रमांक तीन माझी असताना एक दोन चार असा क्रम निवडला कसा, हे माझा आक्षेप होता. एक दोन तीन हे सिरियल मोजली असती तर मला बोलवण्यात आलं असतं पहिल्या लॉटमध्ये. अकरा वाजता जर कधी आम्ही हजर राहिलो नाही तर हरकतदार हजर नाही म्हणून जर कधी फेटाळली जाणार आहे फेटाळली जाणार आहे हरकत, तर हरकतदार जर वेळेवरती हजर राहिला तर त्याला नाकारता का, हा माझा पहिला आक्षेप आहे. राय अधिकाऱ्यांनी आता एका सारख्या सगळ्या तक्रारी आहेत त्या एकत्र घेणार आत्ता सांगितलं,
अधिकाऱ्यांनी काय उत्तर दिलं? हे तुम्हाला कधी सांगितलं? तुम्हाला आतमध्ये घेतलं तर आधी सांगितलं नाही.
आतमध्ये गेल्यानंतर सांगितलं सांगितलं नाही.
बरं, दुसरा दुसरा प्रश्न.
दुसरी दुस दुसरा मुद्दा असा आहे की राज्य शासनाचे क्लिअर इन्स्ट्रक्शन आहेत की मांडा टिटवाळा म्हणजे महापालिकेच्या उत्तरेकडून वॉर्ड रचना करून घ्यायची आणि ती पूर्वेकडनं करून घेतली, उंबरड्याकडनं करून घेतली. माझं ऑब्जेक्शन त्या गोष्टीला आहे की राज्य शासनाच्या निवडणूक आयोगाच्या निर्देशांना सुद्धा आत्ताचे आयुक्त आणि आत्ताचे ए डी डी पी हे धूप घालत नाहीत. मुळामध्ये आयुक्तांची जबाबदारी ठरते राज्य शासनाला किंवा निवडणूक आयोगाला प्र प्रारूप प्रभाग रचना पाठवायची. आत्ताचे नकाशे जर तुम्ही तपासले तर त्याच्यामध्ये बोरकर साहेब आणि ए डी डी पी या दोघांच्या सह्या आहेत त्याच्यावरती, आयुक्तांची सहीच नाही आहे, आयुक्तांनी पाठवलंच नाही आहे, त्यामुळे ही पूर्ण प्रक्रिया बेकायदेशीर ठरते.